ए, अजून एक बोईट. साईज बघा काय बोईटाची, बिग साईज. अजून एकाला लागलं. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Crablover aakash या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे गल टाकायला आणि आज आणल्यात आम्ही गांडूळ. हे बघा, गळा लावला आणि आमचा कली मामा गांडूळ लावते. हा एक आहे, एक गल टाकते बघा. बघूया काय लागते गलाला. दोघं जण आहेत, मी एक तिसरा एक गल टाकते.
आली.
बऱ्याच वेळाने एक आम्हाला शिंगाली लागली. हे बघा, कली मामाने काढले.
ते काढ द्यायला आता मस्त पैकी.
टाक.
चांगल्या बोले कूच करतात तसं बघ. तुला लागलं बघ, भारीतला लागलाय. हा बघ.
चरबट लागले हे बघा. तुमच्याकडे काय बोलतो त्याला नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. अजून एक चरबट लागलं शिंगाली नंतर. टाक, काढायला चल.
चलो.
कली गांडूळ लावताला गलाला आहे बघा. दाखव.
बघ लावून झाला तो दुसऱ्या लावायचं.
एक गाला लावले, आता दुसऱ्या गाला लावते.
अरे रा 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 रा. लावते. जा तुम्ही सायकल काढे दोघं पण. या. रामपाट टाकायचं. तर दोघं पण इकडं तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडं राहतंय. हे पटकन नाही तरी तुझं मेला. अरे मेला तो.
सगळ्यांचं घरगुती होणार आहे. ते लागतं लागतं.
अजून एक आम्हाला आलं चरबट, हे बघा. कधीला काढ.
दाखवू दाखवू दाखव रे.
दाखव.
चांगला बोले कू. तीन चरबट भेटलं. ही आली.
अजून एक काढलंय का?
शिंगाली. काम 50. या आता काढूया मस्त. निघालय अंड्याची अंड्याची. हॅलो.
अजून एक आम्हाला खरबी लागली, हे बघा.
एकाच झाले, एकाच झाले, एकाच झाले, आता दुसरे करायचं. माझं
निघाल ना, जाम खालाय त्याने.
खरबा खरबा करतोय सगळ्यांना खरबा.
परत काढ. छोटा करकेंडा लागलाय बघा, त्याला सोडते आम्ही, हे बघा. बघूया परत काय लागते आमच्या कली मामाला. कली काय लागेल?
शिंगाली.
शिंगाली.
100%.
अडचण तर शिंगाली आणि कलीचे काटा मारलाय.
दिस झालं, आत्ता झालं ते.
मला लागते, बघूया काय येते आता.
चांगलं बोले.
लागते लागते.
कलीला काहीतरी लागते बोलते. काय बघ, कांडी नाही. कलीला काहीतरी लागते, काहीतरी काढलं कलीने.
एवढं काय लागलं आणि गल पण तुटला.
अजून एक खरबी लागली ही बघा. खरबी साईज मोठी आहे. काढ. पडला पडला पडला.
गेला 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 गेला.
हा बघा.
स्लीप जाम मारते. अंड्याच आहे बघ, अंडे दिसते.
हा, हे बघा अंडा आहे.
अंड्याची खरब आलं ना काय काम चांगलं ऊन पडतंय, पाऊस पडू दे चांगला.
अजून एकदा परत गळ लागते हे बघा. बघूया काय लागते आता.
त्याचं काम लय वाईट. असं आलं गेलं की गेलं.
अजून एक आम्हाला लागला आहे बघा, मोठी साईजचा.
काटा बेकार आहे त्याचा.
आणि सापडत पण नाही. हा बघा, अजून एक मोठ्या साईजचा लागला आम्हाला.
चापच आहे. कांडी कुठे तुझी?
कलीला काहीतरी लागते बोलते, बघूया.
काय काढते?
अजून एक खरबी काढली ही बघा.
एक साईज अंड्याची आले.
अंड्याची आहे बघा. अंड बघा. काढ काढ.
काढू दे त्याला, काढू दे. धर, तर उगाच लिपाचं.
अजून एक तिसरा आला खरबी.
तर बी बघा कसं आहे, तोंड फुगवलंय. एक नंबर काम 50 झाले आमचं.
कलीने काय काढले बघा जणाला. अजून एक सरपड आले हे बघा.
मला लागला का?
काटे बघा कसे आहेत, फणी सारखे.
अरे कानी नाही करू.
बघूया परत काय लागते. कली लागते हे बघा, काहीतरी काढलं कली.
अल्ला बारबेंडा, मोठ्या साईजचा बारबेंडा बारबेंडा.
परत एकदा कलीने अजून एक करचेंडा काढलाय. काढ.
कलीची स्माईल मस्त आहे.
काटा लागला तर बेकार धर. त्याला पकडून बघा, दाखवतो. खूप चांगलं खूप सोडून द्यायचं ना. बारबेंडा आला. का चुकली, का चुकली, का चुकली?
कलीली बघा काय काढले.
मोठी साईजची.
हे बघा, याला काय बोलतात कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्ही.
तुझे तर काचकुली बोलता ना.
तुमच्याकडे काचूक बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात त्याला कमेंट मध्ये नक्की सांगा.
रंगीत संगीत आहे, वेटते
सोड चाल, चल काढ आणि.
कशी लागली ते समजत नाही. खालाय नाही तुम्ही.
काढ तसंच. सोड.
काचकुली जीवन झालं नाही.
मरेल ते बघा. गल लागला तर मरेल नाही, जिवंत तर आहे राहील हे बघा.
लढाले.
गांडूल बघा.
एक लावून झालं माझं, दुसऱ्या लावायला घेतो आता चांगला तडक्याच तडक्याच काढू आता. हा नाही काय गेला.
खाली काय येईल आता?
तांबूस काढूया.
थांब.
तांब काढूया. मार्कोस अमेरिकेतलं जायचं असतं ना, ते आपल्याला आयफोन घेऊन आला असतो शेवटी ना. काय मार्कोस काय.
अजून एक गल टाकायला आली ती बघा. ओके, काय लागते आता. हा आमचा कली मामा आणि कली मामाचे फ्रेंड आहे बघा.
बघ त्याने म्हणजे वाटत लावते तू म्हणजे.
या पिलचा कसली आहे बघ साईज. मोठ्या गला आला. हो, ते पडतंय.
ते बाद इथं टाकलं तर जाळीला सोडलं.
अजून एक पिलचा. नको.
अजून एक बिग साईज बोईट. तिसरा आला एक, दोन करकेंडा. अजून एक बोईट. ए, अजून एक बोईट. साईज बघा काय बोईटाची, बिग साईज. अजून एकाला लागलं बोईट, अजून एक वाढलं आम्हाला. अजून एक आणि वाढलं. कसा केलाय काम 25.